नमस्कार मी पंजाब टेक आज आहे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस मी जात आहे मुंबई दादरला जात आहे आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेपर्यंत राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणारे मुसळधार पडणार आहे म्हणून आजारला पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्यासाठी आनंदाची बातमी की तुमचे शेतीचे काम करण्यासाठी एक जून पासून ते सहा जून पर्यंत राज्यात सूर्यदर्शन घडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा सहा तारखेपर्यंत सहा जून पर्यंत शेतीचे काम आटकून घ्या कारण की राज्यामध्ये राज्यामध्ये एक जूनपासून तर सहा जून पर्यंत हवामान कोरडा आहे आणि त्यामध्ये सूर्यदर्शन घडणारे तुम्ही शेतीचे कामही करा कारण की राज्यामध्ये सात जून नंतर परत थोडा थोडा पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत राज्यात दररोज भाग बदलत बदलत मुसळधार कुठं अतिमुसळधार कुठं रिमझिम पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस खूप झाला जमिनीमध्ये ओल भरपूर आहे पण पेणीसाठी आपल्या शेतात दुरुस्त नसल्यामुळं सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की म्हणजे तुमच्यासाठी वरून राजा पाच ते सहा दिवस म्हणजे एक जून पासून तर सहा जून पर्यंत रजेव जाणार आहे म्हणजे तुम्हाला शेती कामं करण्यासाठी वेळ देणार आहे तुम्ही त्या सहा जून पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यात सात जून नंतर दररोज पाऊस वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणजे सात जून नंतर सातला थोडा वाढणार आहे आठ ला परत वाढत जाणार आहे नऊ ला परत वाढत जाणार आहे म्हणजे असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा लक्षात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना परत सांगतो की हा पाऊस तीस मे पर्यंत दररोज पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकण पट्टी खानदेश मराठवाडा या भागात पडणारच आहे पण जास्त पाऊस मुंबईला मात्र आणखी दोन दिवस म्हणजे सत्तावीस म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस दोन दिवस मुंबईला इगतपुरीकडे खूप पाऊस पडणार आहे पुण्याकडे खूप पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात मात्र एक जूनपासून ते सहा जून पर्यंत सूर्यदर्शन घालणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी वेळ देणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी सहा जूनपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या सात तारखेपासून राज्यात परत पाऊस आला थोडी थोडी वाढण्यास सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा जमिनीमध्ये ओल भरपूर आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय स्वतः घ्यावा अचानक वाटवण्याचा जर झाला तर लगेच दिसत येणार आहे मी जात आहे म्हणजे मुंबईला जात आहे दादरला एका ठिकाणी मुलाखत असल्यामुळे तिथं दादर जात मुलाकत आहे त्या ठिकाणी जाता जाता आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला या इगतपुरी जवळून ही